एखाद्या ध्येय निश्चितीबद्दल वेड असेल तर यश नक्की मिळतं. पुढील ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकण्याचं माझं ध्येय आहे. कोल्हापूरकरांनी दाखवलेलं प्रेम आणि प्रोत्साहन यातून मोठं पाठबळ मिळालंय, अशा शब्दात नेमबाज स्वप्नील कुसाळेनं आपल्या भावना व्यक्त केल्या. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात जिल्हा प्रशासनाच्या वतीनं झालेल्या सत्कार सोहळ्यात स्वप्नील बोलत होता. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते चांदीची गदा आणि मानपत्र देऊन मोठ्या उत्साहात स्वप्नीलचा सत्कार झाला. जल्लोषी मिरवणुकीनंतर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात नेमबाज स्वप्नील कुसाळेचा मुख्य सत्कार सोहळा संपन्न झाला. गर्दीनं खचाखच भरलेल्या दसरा चौक मैदानावर स्वप्नीलचं आगमन झाल्यावर सर्वांनीच त्याच्या नावाचा जयघोष केला. हायड्रॉलिक टेबलवर स्वप्नीलनं उभं राहून ऑलिम्पिक पदक दाखवत कोल्हापूरकरांना अभिवादन केलं. त्यानंतर पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज, खासदार dhananjay mahadik, नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार धैर्यशील माने यांच्यासह जिल्ह्यातील अनेक आमदार आणि लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत स्वप्नील कुसाळेला चांदीची गदा, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रारंभी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रास्ताविक केलं. त्यामध्ये कोल्हापूरच्या क्रीडा परंपरेचा आढावा घेऊन स्वप्नीलच्या वाटचालीचा अभिमान वाटत असल्याचं येडगे यांनी सांगितलं. त्यानंतर विद्यापीठ हायस्कूलचे प्राध्यापक विजय सोनार यांनी मानपत्राचं वाचन केलं. स्वप्नीलमुळे संपूर्ण जगभरात कोल्हापूरचा नावलौकिक वाढला असून प्रत्येक कोल्हापूरकरांना त्याचा सार्थ अभिमान असल्याचं मानपत्रातून सांगण्यात आलं. तसंच स्वप्नीलच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांना महालक्ष्मीची मूर्ती देऊन गौरवण्यात आलं. तर आई अनिता आणि वडील सुरेश कुसाळे यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. स्वप्नीलनं ऑलिम्पिक पदक मिळवून कोल्हापूरच्या क्रीडानगरीचा झेंडा जगभरात दिमाखानं फडकावलाय, असं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. तसंच राधानगरी तालुक्यातील कांबळवाडी गावच्या विकासासाठी 1 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा केली. त्यानंतर जिल्ह्यातील विविध संस्था, संघटना यांच्या वतीनंही स्वप्नीलचा गौरव करण्यात आला. यावेळी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, सत्यजित कदम, ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्यासह राजकीय, सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.